एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
चिंताजनक! राखीव कोविड रुग्णालयात दारूच्या पार्ट्या, पत्ते, सिगारेटचे पाकीटही आढळले. आरोग्य विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर. अहवालानंतर करणार कारवाई- जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. चव्हाण. राज्यात कोरोनाचा नवीन व्हेरियंट येण्याची भीती वर्तवण्यात येत असल्याने इतर जिल्ह्यात कोरोनाला थोपवण्यासाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. मात्र बुलढाण्यात कोरोना रुग्णांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या शंभर बेडच्या रुग्णालयात पूर्णतः विदारक परिस्थिती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी खुलेआम दारूच्या ओल्या पार्ट्या केल्या जात असल्याचा धक्कादायक आणि तेवढाच चिंताजनक प्रकार उघडकीस आला आहे. या रुग्णालयात चक्क दारूच्या बाटल्या, सिगारेट्सची पाकिटे व पत्ते आढळून आले आहेत. या पार्ट्या नेमक्या कोणी केल्यात, केव्हा केल्यात, यामध्ये रुग्णालयातील कोणते अधिकारी कर्मचारी सहभागी होते याची माहिती अद्याप समोर आली नसली तरी या प्रकरणाची चौकशी करून जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मनसेने केली आहे. दरम्यान या गैरप्रकाराबाबत संबंधित रुग्णालयाच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आपण या संदर्भात अहवाल मागितला असून अहवालानंतर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी B C C एनशी बोलताना दिली आहे.
कोविडसारखा व्हेरियंट महाराष्ट्रामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी प्रशासन आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये सज्ज झाले आहेत. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय देखील त्यांनी सांगितलं आहे की आम्ही शंभर बेडची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी व्यवस्था करत असताना त्या ठिकाणी कुठलीही उपाययोजना त्या त्यांनी केली नाही. तहान लागल्याच्या नंतर विहीर खणणार आहे का? तसं प्रकारे या ठिकाणी पूर्ण गाद्या नाही या ठिकाणी आणि पूर्ण नंगानाच या हॉस्पिटलमध्ये चालत आहे. या ठिकाणी दारूच्या बाटल्या दिखत दिसत आहे. या ठिकाणी पार्ट्या केल्या जातात, सिगरेटचं पाकिट, दारूच्या बॉटला या ठिकाणी रिकाम्या दिसत आहे. पूर्ण हा ज्याच्याकडे जी जबाबदारी असेल या हॉस्पिटलची त्यांना ते नीटपणे जो जोपासली पाहिजे होती. त्याच्यावर या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम या ठिकाणी होत आहे असंच या ठिकाणी दिसतंय. लवकरात लवकर त्याच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अशी मागणी.
तर अ, जिल्हा श्री रुग्णालयात एका दारू पार्टी झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे, काय सांगाल?
हं. हां. त्या संदर्भामध्ये डॉक्टर पाटील आम्ही त्या रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक याची नेमणूक केलेली आहे. त्यांना मी आदेशित करून सर्व त्या प्रकाराची चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे. अहवाल आल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल.
कारवाई नेमकी काय होईल याच्यावर? जी पार्टी करणारे कोण होते नेमकी सांगू शकाल आपण?
ते चौकशीनंतर सांगण्यात येईल ना. चौकशीच झाली नाही तर कसं सांगता येईल? चौकशीनंतर सगळं सांगता येईल. ओके.